बातमी आहे मालवणची. कांदळगाव प्रीमियर लीग मंडळाच्या मार्फत विविध उपक्रम राबविले जातात. दरवर्षीप्रमाणे यंदाही कांदळगावच्या दोन्ही मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, सिशपेन्सिल, खोडरबर, शार्पनर, त्याचप्रमाणे बालवाडीतील विद्यार्थ्यांना पाटी, पेन्सिल देण्यात आले. या उपक्रमावेळी शाळेतील सर्व शिक्षक, सहाय्यक शिक्षक, कर्मचारी, त्याचप्रमाणे गावातील ज्येष्ठ नागरिक, वायरमन आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कांदळगाव प्रीमियर लीग मंडळाच्या या शैक्षणिक उपक्रमावर सर्वच स्तरावरून कौतुक होत आहे. वह्या वाटप कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक राजन लाड, कांता मांजरेकर, महेश परुळेकर, भूषण सुर्वे, प्रशांत कदम, युवराज कदम, जीवन कांदळगावकर, प्रसाद मेस्त्री, संजय कदम, गजानन मेस्त्री, प्रमोद चव्हाण, वैभव कदम, भाऊ सातार्डेकर, तेजस आचरेकर व मुख्याध्यापक मेथर व त्यांचे सर्व स्टाफ उपस्थित होते. वरद विनायक चॅरिटेबल ट्रस्ट नेरूळ, नवी मुंबई अध्यक्ष विनायक अपराज पुरस्कृत व कांदळगाव प्रीमियर लीग मंडळाच्या प्रयत्नातून ह्या वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.